नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज होतं लक्ष्मीपूजन आणि आम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी कशा पद्धतीने पूजा करतो, कशा पद्धतीने मांडणी करतो ते तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. हे जे पैसे आहेत त्याच्यामध्ये माझी सासू दरवर्षी अकरा किंवा एकवीस रुपये त्याच्यात ॲड करतो आणि दरवर्षी आम्ही त्या पैशांची धुवून पूजा करत असतो. सुंदरशी शोबर झटपट होणारी अशी मी रांगोळी काढलेली होती बाहेर आणि तुम्हाला पण ही डिझाईन आवडली असेल तर तुम्ही पण हे ट्राय करू शकता. खूप सोपी रांगोळी आहे आणि दिसायला पण सुंदर आहे. तर तुम्हाला माझी काढलेली रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त दिवेसुद्धा लावलेले होते. आणि कसं आहे, बाहेर जास्त जागा नसल्यामुळे पॅसेज छोटा होता म्हणून आम्ही झटपट होणारी सुंदरशी अशी रांगोळी काढलेली आहे आणि खरंच खूप भारी दिसत होती. त्याच्यानंतर मग मी कुंकुवाचे पाऊल काढलेले होते, हळदीचे पा पाऊल पण काढणार होते, पण हे जे कार्पेट आहे त्याच्यावर पिवळा कलर दिसत नव्हता म्हणून मग मी फक्त कुंकुवाचेच पाऊल काढलेले आहेत, त्याने हाताने काढलेले आहेत. कोणी कोणी ते शिक्क्याने पण काढतं, पण लक्ष्मीपूजनच्या दिवशी हाताने जे आपण पाऊल काढतो ते तेच छान वाटतात म्हणून मग मी हातानेच पाऊल काढलेले होते आणि देव्हाऱ्यापर्यंत मी घेऊन गेलेले होते. त्याच्यानंतर आम्ही लक्ष्मीला छान म्हणजे धुवून घेतलं स्वच्छ पाण्याने, त्याच्यानंतर पंचामृतने, त्याच्यानंतर हळदी कुंकू आणि तांदूळ वाहून अशा पद्धतीने आम्ही लक्ष्मीची पूजा केलेली आहे. तर तुम्ही कशी पूजा करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशी सुंदरशी मस्त मांडणी केलेली होती. एका वाटीमध्ये आम्ही चारीकडे मस्त असे पैसे लावलेले होते, त्याच्यामध्ये आम्ही तांदूळ टाकले होते आणि त्याच्यावर आम्ही सुंदरशी अशी लक्ष्मी बसवलेली होती. आणि ही जी मांडणी आहे ती म्हणजे माझी सासूने ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं आहे तशा पद्धतीने आम्ही अशी मांडणी करतो. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते पूजा करायची. तर इथं सगळे जे वह्या वगैरे ठेवलेल्या होत्या सगळ्यांची यांनी पूजा केलेली आहे आणि आम्ही दरवर्षी अशीच पूजा करतो. आणि कसं आहे माहिती आहे का, ह्या दिवशी इतकं प्रसन्न वाटतं ना, दिवाळीचं लक्ष्मीपूजन म्हणजे खरंच खूप प्रसन्न वाटतं ह्या दिवशी. आणि यांना आहे ना मी पहिले टोपी वेअर करायला विसरले, त्याच्यानंतर मग मी यांना सांगितलं की टोपी पण घाला म्हणून. आपण महाराष्ट्रीयन आहोत तर आपली जी संस्कृती आहे ती नाही विसरायची, म्हणून यांना सांगितलं की जेव्हा पण तुम्ही पूजा करणार तर त्यावेळेस टोपी नक्की वेअर करत जा. त्याच्यानंतर मग आम्ही आरती वगैरे केली आणि तो व्हिडिओ काही काढलेला नाही आहे. आणि लास्टमध्ये आम्ही कपूर गौरम, आमची गणपतीची आरती, आमची देवीची आरती वगैरे म्हटले आणि खूप सुंदर वाटतं बरं का फॅमिलीसोबत जेव्हा आपण दिवाळी सेलिब्रेशन करतो. आम्ही जास्त जात नाही, वर्षातून एकच वेळा जाणं होतं, काय प्रॉब्लेम वगैरे झा झाला तर जाणं होतं मध्ये, पण दिवाळीच्या दिवशी आम्ही नक्कीच जातो. चार ते पाच दिवस ह्यावेळी दिवाळीचं वॅकेशन खूप छान असे भेटलेले होते, आठ दिवस भेटलेत, शनिवार ते शनिवारपर्यंत आम्ही राहिलोत आणि खरंच खूप भारी वाटलं. फॅमिलीसोबत जे आपण वेळ देतो त्यांना आपण तर लाईफमध्ये खूप गडबड आहे आपली, पैसे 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 करतो, पण कधीतरी फॅमिलीला पण वेळ द्यावा लागतो. आणि सगळेजण म्हणतात की तू फराळ का केला नाही, तू तिथले ब्लॉग का टाकले नाहीत. तर कसं आहे माहिती आहे का, तिथं गेल्यावर तुम्हाला माहितीच आहे की सून आहे मी, तर मला तिथले कामं करणं खूप गरजेचं आहे. तर तिथं मी फोन घेऊन नाही फिरू शकत, ति मला तिथले कामं पण करणं इम्पॉर्टंट आहे. म्हणून मी जास्त काय ब्लॉग म्हणजे टाक काढलेले नाही आहेत. जेवढे व्हिडिओ माझ्याकडे आहेत तेवढे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. दिवाळीचा पाडव्याच्या दिवशीचे फोटो आहेत आणि हे लक्ष्मीपूजनचे आहेत. जास्त मी काही फोटो वगैरे काढलेले नाही आहेत. तिथं मी खूप रेसिपी बनवल्यात आणि खूप सुंदर सुंदर असं आम्ही फिरायला पण गेलोत. पण फॅमिलीसोबत कधी कधी ना यूट्यूब सोडून स्वतःसाठी पण वेळ द्यायला मला आवडतं. कसं आहे माहिती आहे का, कंटिन्यू आपण त्याच गोष्टी करत असलो ना तर मग कंटाळा पण येतो. कधी कधी मला असं वाटतं की नको ते व्हिडिओ काढायला, नको ते, बस झाला आता आठ दिवस नाही व्हिडिओ काढायचे. कधी कधी होतं बरं का ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर मग आम्ही लक्ष्मीची पूजा वगैरे केली आणि सुंदरसे असे आम्ही फोटोसुद्धा काढलेले आहेत. आणि फॅमिलीचे फोटो मी तुम्हाला नाही दाखवू शकत, माझी सासू वगैरे, कारण की सगळ्यांना नाही आवडत कॅमेरासमोर यायला. फक्त आमची जी फॅमिली आहे, मी, दक्ष आणि माझे जे मिस्टर आहेत तेच फोटो मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि अपलोड पण केलेले आहेत, यूट्यूब यूट्यूबला पोस्ट केलेले आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि बाहेर मागचं जे बॅकग्राऊंडचं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे ते पण तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तुम्ही पण असं सुंदरसं डेकोरेशन बॅकग्राऊंडला करू शकता, तुमचे फोटो खूप सुंदर येतील. चल चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी. आणि आजचा लुक कसा वाटत होता ते पण सांगा. Bye bye.